गिरीश महाजनांनी शेतकऱ्यांची 50 एकर जमीन हडपली. खळबळजनक आरोपावर खुद्द महाजनांची पहिली प्रतिक्रिया. नाशिकजवळील माडसांगवी येथील 36 शेतकऱ्यांच्या कोट्यवधी रुपये किमतीच्या सुमारे 50 एकर जमीन बेनामी व्यवहार करून हडपल्याचा खळबळजनक आरोप शेतकऱ्यांनी आणि त्यांच्या वकिलांनी पत्रकार परिषदेत केला आहे. या प्रकरणी मंत्री गिरीश महाजन, सुनील झंवर आणि Bharat Steel Tubes Limited company यांच्यावर फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात यावा, तसेच सदर व्यवहार तात्काळ रद्द करून शेतकऱ्यांना त्यांच्या जमिनी परत द्याव्यात अशी मागणी करण्यात आलेली आहे. आता यावर मंत्री गिरीश महाजन यांनी पहिली प्रतिक्रिया दिली आहे. नाशिकजवळील माडसांगवी येथील 36 शेतकऱ्यांनी सुमारे 50 एकर जमीन गुरे चारण्यासाठी पडीक ठेवली होती. मात्र गावातील काही व्यक्तींनी बनावट कागदपत्रे तयार करून ही जमीन 1982 साली भारत स्टील ट्यूब्स लिमिटेड, नवी दिल्ली या कंपनीला विकल्याचा दावा करण्यात आला आहे. या व्यवहाराला काही शेतकऱ्यांनी विरोध करून प्रांत अधिकाऱ्यांकडे तक्रार केली, मात्र त्यांना न्याय मिळालेला नाही. शेतकऱ्यांनी या प्रकरणात आक्षेप घेत सांगितलं होतं की जमीन खाजगी मालमत्ता असल्याने तिचा कोणत्याही कंपनीशी व्यवहार होऊ शकत नाही. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र शासनाचे नाव या क्षेत्रावर नोंदवण्यात आले. त्यानंतर भारत स्टील ट्यूब्स लिमिटेड कंपनीच्या संचालकाने गिरीश महाजन यांच्याशी निकट संबंध असलेल्या जळगाव येथील सुनील देवकीनंदन झंवर यांच्याशी संपर्क साधला. पुढील काही बनावट कागदपत्रांच्या आधारे स्टील कंपनीचे नाव सातबारा उतार्यावर लावण्यात आलं.
वाटतं काहीतरी कागदपत्र दाखवावे, काय असेल तर दाखवावं. आता माझे मित्र अनेक आहेत, माझे मित्र आहेत म्हणून त्यांनी काही जमीन घेतली तर त्यांनी त्या बाबतीत खुलासा केलेला आहे. त्यांनी सांगितलं की सुप्रीम कोर्टात पैसे भरून ती जमीन घेतलेली आहे. आता जो आरोप करणारा आहे त्याची विश्वासार्हता किती आहे, त्याच्यावर किती गुन्हे दाखल आहेत, तो कुठल्या प्रकारचा माणूस आहे हे आपण तपासलं पाहिजे, हे आपण बघितलं पाहिजे. त्याच्या अनेक लोकांच्या ब्लॅकमेलिंग धंदे सुरू झालेले आहेत, त्यामुळे तशातला तो प्रकार आहे. असं माहिती घेतली असताना मी त्याला बातमी वाचल्यानंतर माझ्या लक्षात आलं, ते मी माहिती घेतली, पण हा माणूसही कोण आहे हे आपण बघितलं पाहिजे. तिथं आजकाल कोणी ब्लॅकमेलिंगच्या नावाखाली कोणाला काही करतं, मागच्या त्यांच्यात किती गुन्हे आहेत, तो काय काय करतो दररोज धंदे, हे आपण तपासलं पाहिजे. आणि माझं नाव त्याला जर बाबा असेल तर ते कागदपत्र एखादं दाखवावा की बाबा मी कुठे आहे इथे. तुम्ही 5 वर्षाला मी मागच्या वेळेला पालकमंत्री या जिल्ह्यावर, आता पालकमंत्री नाही आहे मी, त्यावेळेस दाखवा मला एखादं की बाबा हे बघा तुम्ही एक एकर घेतलं, अर्धा एकर घेतलं, 10 गुंठे घेतलं, 5 गुंठे घेतलं, कुठे फार्म हाऊस बांधलेला आहे, कुठे जमीन घेतलेली आहे.
Bureau report, SBN Marathi, Nashik.